JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स. येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Sangamner शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पावबाकी रोड घोडेकर मळ्याजवळ सुकेवाडी येथील मोहित दयानंद वरपे आणि प्रतीक जाधव यांना दुसऱ्या एका समाजातील तिघांनी जबर मारहाण केली. फिर्यादी मोहित वरपे आणि त्याचे मित्र संगमनेरकडे जात असताना तिघांनी त्यांना मोटारसायकल आडवी लावून फायटरच्या साह्यानं मारहाण केली. यात त्यांच्या डोक्याला जबर जखमा झाल्यात. 2 दिवसांपूर्वी कत्तलखान्यांवर कारवाई केली गेली. याचा राग मनात धरून सुकेवाडी येथील या तरुणांना फायटरनं आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आणि ते हल्लेखोर तेथून पसार झाले. संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी फिर्याद दाखल करण्यात आली असून उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भगवान मथुरे हे या घटनेचा पुढील तपास करतायत. शनिवारी दुपारी 1:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. या आरोपींनी वरपे आणि जाधव यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.